लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहण्यात खूप छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. कारण आता इथे जी काही सिंधू आहे ती घरी आलेली असते आणि सिंधू घरी आल्याच्यानंतर तिनं मधुराणीला एक प्रॉमिस केलेलं असतं आणि ते प्रॉमिस म्हणजेच की तिने इथे सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता मला इथे तुला इथे राघवबरोबरच लग्न करावं लागणार आहे, असे इथे तिने काही गोष्टी सांगितलेल्या असतात मधुराणीने सिंधूला. आणि आता सिंधूसुद्धा इथे तयार झालेली असते तिच्यासोबत लग्न करण्यासाठी, त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी. आणि तेव्हा राजेश्री मात्र खूपच जास्त इथे खुश झालेली असते, कारण आता राजेश्रीला असं वाटत असतं की माझं जे काही स्वप्न आहे एवढ्या दिवसांचं ते मात्र इथे आता कंप्लीट होणार आहे आणि ते माझं इथे स्वप्न कंप्लीट झाल्याच्यानंतर मात्र मला आता राघव आणि राणीचा सुखी संसार, राघव आणि सिंधूचा सुखी संसार पाहायला मिळणार आहे असे इथे तिला वाटत असतं आणि त्यामुळे ती खूप खुश झालेली असते. तर आता इथे खूप खुश झाल्याच्यानंतर अगदीच लग्नाची तयारी करण्याच्या ती मार्गी लागलेली असते. लग्नामध्ये काय करायचं काय नाही करायचं ह्या ना अनेक गोष्टींची ती इथे तयारी करायला लागलेली असते. आणि तेव्हा मात्र आता इथे रुक्मिणी रत्नपारखी तिला थांबवू शकतसुद्धा नसतात, कारण की आता ती आजारी असते आणि आजारी असल्यावर त्यांना असं वाटत असतं की मी आता हिला कुठल्या तोंडाने थांबवू किंवा काय सांगू असं इथे त्यांना वाटत असतं. आणि तेव्हा मात्र आता इथे ज्या काही आपल्या रुक्मिणी रत्नपारखी आहेत त्यांना खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि तेव्हा हॉलमध्ये ते सर्वजणच इथे बसलेले असतात. हॉलमध्ये इथे सर्वजण बसलेले असतात तेव्हा आता इथे रुक्मिणी रत्नपारखी राघवला म्हणत असतात, राघव तुझं काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर इथे तू त्या चोरट्या मुलीशी लग्न करणार आहेस का? नाही तिला घरदाराचा पत्ता आहे, नाही तिला कशाचाही पत्ता आहे आणि त्यामुळे तू अशा मुलीसोबत लग्न का करणार आहेस असं सुद्धा आता इथे राघवला त्या बोलत असतात. पण राघवच्या मनामध्ये इथे विचार सुरू असतो की ती मुलगी अशी तशी नाही आहे, कारण की ती मुलगी चांगली आहे आणि त्याचबरोबर ती दुसरी तिसरी कोणीही नसून ती फक्त आणि फक्त इथे कृष्णाच आहे, असं कृष्णा जी आहे ती फक्त इथे सिंधूच आहे असं इथे त्यांना त्याला सांगायचं असतं. पण आता तुम्हाला मी कसं पटवून देऊ की ती दुसरी तिसरी मुलगी कोणी नसून कृष्णा आहे म्हणून, ह्या गोष्टी मी तुम्हाला कशा सांगू हेच मला इथे आता कळत नाही असं राघवचं इथे म्हणणं असतं. आणि राघवचं इथे म्हणणं असल्या कारणाने प्रेक्षकांनो ज्या काही रुक्मिणी रत्नपारखी आहेत त्या इथे सिंधूला चोर म्हणत असतात, तिला घरदार वगैरे नाही आहे आणि त्या मुलीसोबत तू लग्न कसं काय करणार आहेस असं सुद्धा आता इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा मात्र इथे तिथे सिंधू येते आणि सिंधू आल्याच्यानंतर ती म्हणत असते की कोणाला म्हणत आहेस तू की कोणाला घरदार नाही आहे वगैरे आणि आपल्याला सर्व काही आहे आणि त्याचबरोबर आपण चोरबीर अजिबातच कोणीच नाही आहोत, तुम्ही असं मला कसं काय बोलू शकता असं सुद्धा आता इथे सिंधूच्या मनामध्ये हे विचार इथे सुरू असतात. आणि त्याचबरोबर आता इथे सिंधू म्हणत असते की ए फडफड, असं तू अजिबातच मला इथे बोलू शकत नाही, कारण तुझी बोलण्याची मला इथे कशी हिंमत झाली असं सुद्धा आता इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्यावर आता तिला ज्या काही रुक्मिणी रत्न पारखी आहेत त्या म्हणत असतात की तुला जर माझ्या मुलाशी म्हणजेच की राघवशी जर लग्न करायचं असेल तर मात्र तुला आता एक परीक्षा द्यावी लागेल. आणि तेव्हा आता इथे सिंधू म्हणत असते की कसली परीक्षा द्यावी लागेल आणि त्याचबरोबर तुम्ही काय करणार आहात नेमकं, म्हणजेच की तू कुठल्या गोष्टी करणार आहेस, म्हणजेच तू आता इथे जे काही तुला काही पैसे वगैरे हवेत का, तुला काही रोकडा वगैरे हवा आहे का असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे ज्या काही रुक्मिणी रत्नपारखी आहे त्या म्हणत असतात की कसली तू गलिच्छ भाषा वापरतेस, तुझं तुला तरी कळतं का, तसं काही करायचं नाही आहे. आपल्या इथे जे काही रेश्मा आणि रिषभ आहेत त्यांच्यामध्ये जे काही वाद आहे ते तुला मिटवायचं आहे आणि त्या दोघांना एकत्र आणण्याचं काम इथे तुला करायचं आहे असं सुद्धा इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा मात्र इथे आता सिंधू म्हणत असते तो तर अगदीच माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे, त्यामुळे तुम्ही अजिबातच काळजी करू नका, मी ते सर्व काही इथे करेल असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सिंधूने ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि तिने ह्या दोघांचं पॅचअप करून आणण्याऐवजी त्या दोघांसाठी इथे तिने डिवोर्स पेपर मागवलेले असतात. आणि जेव्हा डिवोर्स पेपर येतात तेव्हा सिंधूने इथे त्यांना सांगितलेलं असतं की ह्या डिवोर्स पेपरवरती सह्या करा आणि तेव्हा इथे दोघेसुद्धा त्या डिवोर्स पेपरवरती सह्या करतात. इकडे मात्र आता रुक्मिणी रत्नपारखी खूपच जास्त ओरडत असतात आणि तिला म्हणत असतात, तू अशी कशी मुलगी आहेस आणि राघव तुला अशा मुलीसोबत इथे लग्न करायचं आहे का? तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये पाहूयात इथे आता सावीला शोधण्यासाठी जी काही पिंकीचा विजय असोमधील पिंकी आहे तिची ते एंट्री धमाकेदार झालेली असते आणि आता ती इथे सिंधूला मदत करणार असते सावीला शोधण्यासाठी. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही आपली मधुराणी आहे तिला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो की इथे ही आलेली आहे, पिंकी आलेली आहे. आणि पिंकी आल्याच्यानंतर इथे रुक्मिणी रत्नपारखी तिला विचारत असतात, तू कोण आहेस म्हणून, तू इथे का आलेली आहेस म्हणून. तेव्हा आता ती इथे सांगत असते की मी पिंकी आहे आणि धोंडे पाटील, त्याचबरोबर मी इथे माझा हक्क मागण्यासाठी आलेले आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे एपिसोड्स तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन एपिसोडसोबत.